Marathwada digital news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून शंकरराव चव्हाण जयंतीनिमित्त अर्धापूर येथील नरहरी मंगल कार्यालय येथे विविध शिबिराचे आयोजन घेण्यात आले होते. अशोकराव चव्हाण यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन करून येणाऱ्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांना शंकरराव चव्हाण यांच्या कार्याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी अमिताताई चव्हाण, शेजरा चव्हाण, अमर राजूरकर, किशोर स्वामी, सभापती संजय देशमुख, बालाजीराव गव्हाणे, राजू शेटे, धर्मराज देशमुख, किशोर देशमुख, दत्ता पाटील पांगरीकर, नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, व्यंकटेश सोपटे, बाबाराव लंगडे, रमेश ठाकरे, पंडित लंगडे, गोविंद गोदरे यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
अर्धापूर तालुक्यामध्ये होणाऱ्या या आजच्या मोफत नेत्र एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे सर्व प्रमुख मंडळी, कीर्तनकार रुपाताई सवने, आमदार, मला वेगळं सांगायची गरज नाही.
यावेळी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सर्व भाग आपला, मला खात्री आहे ग्रामीण भागातली सर्व मंडळी निश्चित या गोष्टीचा ध्यान ठेवून आगामी काळामध्ये प्रयत्न करतील. मित्रांनो, आज आपल्याला कल्पना आहे, माझी लाडकी बहीण योजना ही आता सरकारने, आपली महायुतीचं सरकार आपल्याकडे आणली. या ठिकाणी अजित पवार आपले उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर एकनाथ ही योजना आज राज्यामध्ये सुरू केलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून 21 ते 65 वयोगटातील महिलांना, 21 ते 65 वयोगटातील महिलांना 1500 रुपयाची मदत, दर महिन्याला 1500 रुपये. त्यामुळे 1500 रुपये महिन्याला देण्याची योजना. या किशोर देशमुख, आमचे देशमुख साहेब आले यामध्ये धर्मराज देशमुख, किशोरराव देशमुख स्वागत आहे. आपल्याला काय काय पाहिजे? हा अर्धापूर तालुका एक संघ राहायला पाहिजे, एका विचाराने राहायला पाहिजे. आणि माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, आता इलेक्शन आहे, निवडणूक आहे, कोणी येईल काय सांग, रोज चालू आहे, सध्या रोज चालू आहे, कशाला करायची? माझं म्हणणं एवढंच आहे, अशोक चव्हाणांचा शब्द हा खाली पडणारा शब्द नाही. जे मी सांगितलं ते 100% करणारा मी माणूस आहे. मित्र, आयत्या बिळावरची मंडळी कामाची नाही.
लक्ष्मणराव इंगोले आपणास विनंती आहे की आपण त्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करावा. त्यानंतर शिवसेना पाटील पांगरीकर साहेबांचा सत्कार करावा. डॉक्टर लक्ष्मणराव इंगोले, भारतीय जनता पार्टीचे तालुका छत्रपती कानवडे सर, आपणास विनंती की आपण शंकरराव आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे.
काँग्रेसचे माजी उपजिल्हाध्यक्ष गोविंद बोदरे महाराज यांचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये.
सूचना आहे की 2 मिनिटांमध्ये या आरोग्य शिबिराचं उद्घाटन सन्माननीय साहेबांच्या आणि दिदींच्या.
मी फक्त आरोग्य शिबिराच्या खाली जाऊन उद्घाटन 5 मिनिटात करून परत येतो. तर मला विनंती आहे की आपण सर्व इकडे बसा. ज्यांना तपासणी करायची आहे तेवढी मंडळी थोडी काय.
कृष्ण हरी. कृष्ण हरी.